इन लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा, इन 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 लोकांनी काय बेल काढून नाही इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा. ये हे हे आहेत का सामंत आहेत का सामंत?
कोण हवंय? सामंत हवेत का?
हम्म.
आमच्याचकडे उतरलेत,
हा, तुमच्याच मग उतरलेत ते?
चार दिवस झाले.
चार दिवस झाले इथेच उतरलेत. सगळा पैसा इथेच खर्च केला की काय कोणास ठाऊक. <laughs> काय ते?
अय्या, आत्ता किती मज्जा आली,
हो मज्जा आली, हो मज्जा आली, मज्जा तर आलीच, पण मज्जा कोण कधी आली?
मज्जा आली, मज्जा आली, मज्जाच आली. अहो मज्जा आली म्हणजे आत्ता ते गुळवणी आले होते.
हा कोण?
गुळवणी.
गुळवणी.
हा, पण मी त्यांना बसा म्हणलेलं, पण ते पळून गेले.
बर. हां हां
तुम्ही तरी बसा ना,
हां नाही गुळ नको, काम आहेत मला, नको नको.
बसा ना.
मी काय काय हा गुळवणी, गुळवणी आले होते ना ते, ते गुळवणी ना, मी कुलकर्णी.
आपलं आडनाव, आपलं आडनाव काय? काय? हां हां, कुलकर्णी का?
हो कुलकर्णी, बरं आहे, येतो. गुळवणी इथे आले होते?
ओ, तुम्हाला तिकडे जायचं होतं, मग जावा ना.
नाही, हो जायचं होतं तिकडे, मी गेलो होतो तिकडे.
मग
तुम्ही मागून शर्ट ओढता ना,
इशा.
मज्जा आली म्हणून असं जाणार आहे. मज्जा आली, मज्जा. हा विसरवाले थांबा, काय आहे बघ इथे ठेवा, इथे इथे टेबलावर ठेवा ना.
कुठे ठेवायचं?
अहो मोघे काय आहे ते, चष्मा लावा. अरे या ना, तुम्ही का थांबले? या ना, या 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 लवकर या, पटपट पटपट.
अरे चला रे चला, चल चल चल.
इथं हे काय ट्रंक आहे,
ये बस बस बस.
हा
ट्रंकेत मिलनाचा. बसा या, बसा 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 सामान बसा.
पिन लाव बाबा, तिथे नीट पिन
हा
व्यवस्थित
लाव, पिन लाव.
एकदम एकदम.
लवकर लावा रे.
हो हो थांबा, होतंय ते काय यंत्र आहे ते, थांबा.
थांबा, करंट यायचा अजून त्याला.
हा ते चालू आहे का? मग विचार चालू आहे का तो?
ना? बहुतेक चालू असेल.
चल.
मोघे व्यवस्थित ना?
ए बाबा बटणं बिटणं आहे का त्याला व्यवस्थित?
हो आहे ना, हे काय, हे रिवाइडिंग, हे
सोबळ.
हा आहे आहे.
फॉरवर्ड, हे प्लेचं बटन,
हा
हा
हे स्टॉपचं बटन
बर बर.
अच्छा अच्छा, हे रिवाइंडिंग, हे फॉरवर्ड, हे प्ले आणि ते स्टॉप.
हा
त्याला हे नाही का पॉजचं बटन नाही का कुठे?
आहे ना.
पॉजचं बटन आहे ना?
पॉजचं बटन आहे,
आहे आहे, पॉजचं बटन आहे.
पॉजचं बटन आहे, पण ते जरा खराब झाले.
हा
जरा
जरा
अरे बापरे,
हो,
एवढं
मग काय करायचं?
त्याला हात लावू नका, ते बिघाड बिघाड झाला तर मला बोलवायला लागेल परत.
अरे बाप, कसं बोलवणार?
मोबाईल नंबर असेलच.
हे माहीर आहेत त्यातले.
आहे आहे आहे.
हां बोलवा.
जाऊ
चला, जा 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 तू बाबा जा.
आणि मेसेज पाठवू आपण.
जातो जा.
हा स्टार्ट इमिजिएटली, V C R has gone म्हणून.
आणि सावकाश जा, कोणाला आरडाओरडा करू नको, कोणाला कळू देऊ नको.
काय काय करता हा माणूस? अहो, नका त्याला हात लावू, बिघडला तर पुन्हा गोंधळ होईल.
नाही नाही लावत, नाही लावत, नाही लावत, नाही लावत.
एवढं बे- ठरवलेला प्लॅन सगळा. बरं आता काय करायचं बोला.
कॅसेटचं काय?
अरे त्या रॉड्रिक्स का जवळ आहे?
कोण?
रॉड्रिक दादा काय काय बघायचं आधी बोबडी वळली तुमची.
रॉड्रिक्स येईल ना आता पाच मिनिटात. अरे पण पाच मिनिटात येईल ना बाबा तो.
मग येऊ दे ना, पण तो ये पण कराय करायचं काय आपण आता?
<laughs> एवढं उत्साहाने ठरवलं प्लॅन करायचं, सामान हसू नका.
यांची पण बोबडी वळली. आता मला असं वाटतं ना की सगळ्यांनी फ्रेश व्हा आता एका.
काय करायचं सांगा.
चला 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 चला.
फ्रेश.
हा, आधी पण वा नंतर पण वा, काय
हा मग मग अरे टाइमपास पण होईल ना.
हा
लवकर सुरू करा रे, लवकर सुरू करा.
थांबा मोग्यांना घाई काय ते कॅसेट आल्याशिवाय काय तिथे कोण दिसणार आपल्याला?
करतो करतो.
हा कॅसेट नाहीये नाही का?
सॉलिड ना कॅसेट पण ती सांगितले चौबळांचं सॉलिड आहे.
हा का? हा अरे का बाबा, ते लवकर वेळा लागली तर त्यात गंमत आहे हो.
हो हो.
मग ती वेळेवर यायला पाहिजे आधी, मग ती लागणार.
नाही मला एक सांगा, यात स्टार्स कोण कोण येतो?
मग सुरू करू ना आपण.
काय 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 सांग.
स्टार स्टार वगैरे कोणी नाहीये. यांचं ना नावं जी दिली आहेत ना ती सगळी खोटी असतात.
ते रे की नाव खोटी असतात तरी मला डाऊट होताच.
हो,
काय काय कसलं
नाही डाऊट असा होता की यांचे आई वडील एवढी अवघड नावं ठेवतातच कशी हो?
म्हणजे कशी?
हॉपकिन डाफमान,
अरे नावा बघ, नाव बघ.
डस्टिन हॉफमन म्हणायचं आहे.
सेन, काय त्यापेक्षा आपल्याकडची नावं किती सोपी.
कशी कशी?
करीना,
हा
माधुरी, रवीना.
वा क्या कमी ना, म्हणजे काही कमी नाहीये.
कमी ना
हा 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 हा.
हा
हा, यांच्यामध्ये काही कमी नाही. अहो सर, काय मुलीसारखं आहे तुम्हाला आणि तुम्ही काय वागताय?
काय लावा रे, थांबा आधी रीतसर सगळं.
अरे लावा रे, सुरू करा लवकर.
चौबळ तुम्ही तुमच्याबरोबर हे आणलंय का?
हे काय
अरे नारळ नको का? नारळ नारळ नारळ
नारळ,
यायचं म्हणजे ना
फोडायला नको?
हार, हा आणलेत ना, सगळं आणलंय आणि प्रसाद सुद्धा आणलाय.
नारळ हार नारळ. हा अच्छा तो कुठे ठेवलाय?
हा तर दुसरं दुसऱ्या मजल्यावर त्या बायका त्यांच्याकडे ठेवलाय, जाताना घेऊन जा.
हा का
गुळवणी, मला एक सांगा, तुम्ही हनीमूनला गेला तेव्हा पण नारळ फोडला होता का?
नाही नाही काहीतरी काय विचारताय.
मग मग तुम्ही पण
आल्यानंतर मग नारळ फोडला आम्ही, मग घरात प्रवेश केला ना
काय? हा
हो का?
म्हणून.
तरी मी मागापासून विचार, मागा सुद्धा तुम्हाला विचारलं की यात स्टार्स कोण कोण आहेत, तर तुम्ही म्हणला जवळ खोटी नावं असतात.
हो
मग मरू दे, तो रॉड्रिक्स आला की पहिली कॅसेट लावा आणि सुरू करा.
बस बस, आपला स्टार रॉड्रिक्स तो आता येईल.
हा
येईल.
रॉड्रिक्स येईल आता, तो तुम्ही काळजी करू नका.
अरे
अरे आवाज आला. रॉड तुम्ही कसला आवाज काढताय?
आवाज आला, आवाज तो, अरे नाही तो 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 अडकलाय तो घ्या.
अरे हा बघ, ये ये, तू कुठून आला, कसा येतोस रे?
ये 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 हळू रे,
लपत छपत.
आला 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 आला.
आपटेल रे.
अरे हे हे ही कॅसेट ब्ल्यू फिल्मची आहे ना?
अरे हे कॅसेट हो हो
हा हा आणेपर्यंत एवढा बारीक झाला काय रे?
असू दे रे.
हा चल चल चल, लाव लाव.
काय झालं त्याला? काय काय चल चल चल
अगं तू बस ना त्याला.
हा मी मी बसतो ना. हा
लावू का साहेब?
हो हो
अरे हसू का काय? उलटी आहे ती, उलटी आहे, उलटी आहे तिची, उलटी
आता वेळ नका घालू हो.
हा आहे आहे.
करा, उलटी होईल ना कॅसेट, कॅसेट उलटी होईल ना.
हो कोण? हा हा हा
करेक्ट ना? हा टायमिंग नाही लावा.
हा
एक दोन,
एक दोन.
लावायची का?
हा
टायमिंग
चालू करायची का?
एक दोन.
हा.
घंटा कशाला वाजवताय? काय टेबल आहे का तुमचं ऑफिसचं? घंटा
काय आवाज करतोय? कसला आवाज?
सामंत सामंत मोबाईल कोणतरी आलंय.
कोण आलं? पण मला असं वाटतं की हे ठक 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 आहे, म्हणजे कदाचित आपल्यापैकीच कोणतरी असणार. तीन वेळा ठक ठक.
पण काय हे फिल्म लावायच्या आधीच कसलं ठक ठक?
वेडच काय?
बायका काका सामंत बघा बघा जरा तुम्ही अंदाज घ्या रे हळूच.
ते कशाला? एक मिनिट थांबा, एक मिनिट, मी बघतो मी बघतो. अरे काय नाही काय नाही, आपलेच पोलीस आहेत.
हवालदार भरतीसाठी टाकू.
हा, लहान मुलांना भरती करतात का पोलिसात?
चला सगळ्यांचे नाव पत्ता सगळं लिहून घ्यायचा. लांबी रुंदी उंची सगळं सगळं पाहिजे आपल्याला. आणि त्या व्हीसीआर टीव्ही सगळं सगळं जप्त करायचं. चला घुसा घुसा घुसा.
चार पाहिला थांब, येतो तिकडनं जाऊन येतो.
हा तो मग विचार विचार
काय काका तुमचं वय काय करताय काय काय कशाचा मेळच नाही. आणि प्रेशर बिशर आलं म्हणजे इथं पोस्टमार्टम आम्हाला करावं लागतं. अरे वा, लपाछपी खेळतोय वाटतं. ये समोर ये समोर, मुस्काड पुढे थांब इकडे थांब. अरे वा, तिकडे कोण बसले? या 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 समोर या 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 या. एवढं विमानतळ झालंय तरी चाललंय काय अजून? हा चाललंय अजून? अरे तिकडं कोण लपाछपी खेळतोय? समोर ये, चला चला समोर या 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 समोर. काय
काय?
चल.
हो.
हा चला, नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
गुळवणी.
हां हां
हा आता तुमचं नाव सांगा.
गुळवणी.
हां हां
येडा समजला, गुळवणी गुळवणी एकच काहीतरी सांगा दोघांपैकी.
हां मी हा अरे नाही, मी हां हां गुळवणी.
सांगा तुमचं नाव सांगा. गुळवणी. बघा मी मी समजून सांगतो. हे बघा, हे गुळवणी आणि हे गुळवणी.
अरे
काय चाललंय?
माफ करा. हे बघा, हे बघा, आम्हाला बायका पोरं येतो, आम्ही अब्रुदार माणसं, आम्हाला बायका पोरं येतो.
कुटुंब वत्सल माणसं
माफ हा
बायका पोर
ए हवालदार, चुकून इथं आलो.
हा समधी चुकूनच येते तिकडं.
हा मी सुद्धा चुकूनच आलो.
हा कामाचं बघायचं, लय हालायचं नाही. एका जागी उभा राहायचं आणि काम करायचं. चल वाळ तिकडं.
चले
ये टाळक फोडू का तुझं?
चल, नाव सांग नाव सांग.
सांगितलं ना गुळवणी.
मग गुळ
गुळवणी.
तुमचं नाव सांगा. चला,
मी चुकून इथं आलो.
चुकून इथं आला? किती वेळा सांगता चुकून इथं आले चुकून इथं आले.
माफी मागा मोके, माफी मागा,
क्षमा मागतो, बरं माफी मागतो हो तुमची, माफी मागतो.
हा मागा मागा
अजब बायकड,
सांगावं लागतं माफी मागायला.
हवालदार साहेब माफ करा, माफ करा, माफ.
अजब बायकड, अजब चड्डी सुचल ना.
अहो, माझ्या आबरूचा प्रश्न आहे.
माझ्या आबरूचा प्रश्न आहे ना, कुठेही काय हात घालता
बरोबर.
साहेब बघा जरा.
ते काय तुम्ही
हवालदार साहेब एक काम करा, हे पाचशे रुपये घ्या आणि मला सोडून द्या.
काय सर पैसे मिळतात? मिठाई मिठाई
पैसे साहेब, पैसे मिळतात म्हणतात, मिळाले पैसे.
मिठाई
चला,
पैशाचं काम आहे. आलोच, जरा बाजूला गेलो होतो.
शंभर रुपयाचं तेवढं लक्षात ठेवा.
हा ना इकडे चला, काढा काढा काढा.
हे पाचशे रुपये
हा बघितलं सगळं बरोबर आहे. आता सरळ जायचं, डाव्या बाजूने न बघता सरळ चालत जायचं. हा मारुतीच्या पारापासून उजवीकडे वळायचं.
त्यांना
चला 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 चला.
त्यांना दिसत नाही, सोडून येऊ.
नाही नाही मी मी बघतो ते आमचा हवालदार बघतो कुठं सोडायचं ते.
समोर बोगदा आहे काय?
हा चला पुढचा मेंबर. हा चला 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 चला.
शंभर.
हा चालतील तेवढं द्यायचं आणि फुटायचं इथनं. हा चल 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 तिच्या मायला तुझ्या. हा चला हा चला चला चला.
लपतयस रे, हा? लपतयस तर पैसे काढ आणि पटकन निघायचं.
शंभर ते देऊ का?
हा? काय वाटते तुला? द्यावं वाटते का नाही द्यावं वाटते? द्यावं वाटते ना? हा पळायचं ना, चला. हा कुठे गेली रे बाकीची? हा हा, इथं आहे होय.
आहे का? इथंच आहे, इथंच आहे, इथं
हम्म.
काय कशी जाते ते बघतोस?
हा हा नीट जातात की नाही?
हा छान जातात ना?
हा हा
हाय
नाही आहे ना, मी कुठे जातो?
तिथंच बसायचं,
काय आम्ही इथंच.
बस.
ते पैसे काढायचं आणि मग निघायचं.
पैसे काढ, पैसे काढ. काहीतरी अश्लील पिक्चर बघतो, पैसे काढ.
कुठे ठेवलं ते?
नको ते तुझे पैसे.
बघ किती शहाणा माणूस तुला कसं समजावून सांगतोय, पाटकन द्यायचं बघ.
पैसे काढ, पैसे काढ, पैसे काढ. हे घ्या, हे घ्या.
हा आता कसं इथनं पाय लावून पळायचं.
चल चल, मी सोडून येतो. चल पळ, चल चल.
हा हा सोड. हा आता इथनं परत फिरायचं तू इकडं.
कोण तुला मग काय?
हा तूच तूच. तुझं नाव सामंत नाही का?
हा
हा
काय हो इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला माझं नाव कसं माहिती?
मला तुझ्याविषयी लय काय काय माहिती.
हा काय काय माहिती आहे?
हा तुझा बेसिक किती, तू रात्री कुठल्या गुत्त्याला जातोस, तू कुणाबरोबर फिरायला जातोस आणि काय काय करतोस, काय काय करतोस?
अरे बेसिक माहिती आहे, बेसिक माहिती आहे.
हा अगदी.
सांगा सांगा तुमचं बेसिक काय?
हा
नाही म्हणजे माझा बेसिक काय?
चार हजार सातशे पन्नास बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे, चार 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 हजार सातशे बरोबर आहे.
आहे ना?
तुम्ही मला ओळखता, चांगले चांगलेच ओळखता.
करेक्ट,
आता ओळखता म्हणता ना, मग मला सोडून द्या ना.
अगदी बरोबर. हा सोडणार की ते पैसे तेवढे काढले सगळे सोडणार तुला.
कमी नाही होणार खूप.
हा नाही आहे तेवढे द्यायचे, नाही तर आणि आणून द्यायचे. हा चालायचं आता, अजिबात थांबायचं नाही तर.
हो इन्स्पेक्टर साहेब, एक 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 प्रश्न होता.
हा बोला.
नाही, लहान मुलांना पण भरती करतात हल्ली. जातो ना जातो ना, किती हलतो हा खोळखोळा कुठचा.
चला बत्तीस अठरा लई बघत बसू नका माणसांकडं. टीव्ही व्हीसीआर सगळा जप्त करायचा. हा आणि एक लक्षात ठेवायची, कॅसेट आणि व्हीसीआर आपल्या घरात आली पाहिजे, समजलं ना? ताबडतोब करायचं आणि यायचं पाठोपाठ.
शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे आणि हे पन्नास म्हणजे एकूण सातशे पन्नास. पैकी शंभर गेले हवालदाराला, दीडशे गेले माझ्या माझ्या मेकअपला आणि इन्स्पेक्टरच्या ड्रेसला. आता हे साडेसातशे पाठवून द्यायचे वाईला देवळाच्या जीर्णोद्धारासाठी. आणि काल रात्री एन्जॉय केलं ते वेगळंच. कॅसेट कोणाकडे होती?